नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. सागरी वाहतूक क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठीच्या करारावर भारत आणि इजिप्तनं आज स्वाक्षऱ्या केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत दौऱ्यावर असलेले इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल फतेह अल सीसी यांच्यामध्ये नवी दिल्लीत प्रतिनिधी स्तरावरच्या झालेल्या चर्चेनंतर या स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. वाढता हिंसाचार आणि दहशतवादामुळे सर्वच प्रांतांना धोका निर्माण झाला आहे असं सांगून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी माहितीची देवाणघेवाण करण्याच्या गरजेवर पंतप्रधानांनी भर दिला. यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सायबर सुरक्षेबाबत वाढता धोका लक्षात घेऊन त्याचा निपटारा करण्यासाठी सहकार्य करण्यावरही दोन्ही देशांनी मंजुरी दिली आहे. भांडवल तसंच वस्तू आणि सेवांचा ओघ वाढवणं याला दोन्ही देशांचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत वास्तवाचं दर्शन घडवण्याच्या दृष्टीनं सुधारणा व्हायला हवी यावर दोन्ही देशांचं एकमत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएतनाम आणि चीनच्या दौऱ्यावर आज रवाना झाले. चार दिवसांच्या या दौऱ्यातल्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान व्हिएतनामची राजधानी हनोई इथं दाखल होतील. व्हिएतनामचे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांशी ते चर्चा करतील. शनिवारी संध्याकाळी पंतप्रधान जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या हांगझाऊ इथं रवाना होतील. दहशतवादाला मिळणारं आर्थिक पाठबळ, कर चुकवेगिरी यासह इतर मुद्दे भारत या भेटीदरम्यान उपस्थित करेल, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालय पश्चिम विभागाच्या सचिव सुजाता मेहता यांनी दिली. सोमवारी संध्याकाळी पंतप्रधान मायदेशी परतत असून त्यानंतर लगेचच ते लाओसला चौदाव्या भारत आसियान शिखर परिषदेसाठी रवाना होतील. विकासाचा लाभ समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत, विशेषतः अल्पसंख्याकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकास दर आवश्यक तितका उच्च राखणं महत्त्वाचं असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. समाजामध्ये परिवर्तन आणण्यासाठी परिपूर्ण शिक्षणाची आवश्यकता मांडणाऱ्या शिक्षणामधून सबलीकरण या विषयावरच्या परिषदेत प्रमुख पाहुणे म्हणून ते आज मुंबईत बोलत होते. आर्थिक संधी उपलब्ध होताच समाजाची नेहमीच प्रगती होते. सरकारच्या उपाययोजनांमुळे प्रत्येकाला आर्थिक संधी उपलब्ध होत असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जगासमोर राजकीय आणि आर्थिक अशा दोन आघाड्यांवर आव्हानं असली तरी या दोन्ही आघाड्यांवर भारताची कामगिरी समाधानकारक असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारची कामगार विषयक धोरणं कामगारांच्या हिताची नाहीत असा आरोप करत दहा कामगार संघटनांनी दिलेल्या देशव्यापी संपाला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात संमिश्र प्रतिसाद मिळाल्याचं वृत्त आहे. मात्र मुंबईत उपनगरी रेल्वे, रिक्षा, टॅक्सी तसंच बस वाहतूक सुरळीत असल्यानं संपाचा परिणाम फारसा जाणवला नाही.
राज्यातले तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संपात सहभागी झाले होते. या देशव्यापी संपाला कास्टा कास्ट्राईब कर्मचारी महासंघानंही पाठिंबा दर्शवला आहे. कामगारांची पिळवणूक थांबली नाही तर कामगार वर्गाच्या संतापाचा उद्रेक होऊन क्रांती घडून येईल, असा इशारा मुंबईत परळ इथं झालेल्या आंदोलनाप्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सचिन अहिर यांनी दिला. राज्याच्या ग्रामीण भागात काही ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. आजच्या संपाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचा दावा माकप नेते अशोक ढवळे यांनी केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोळसा खाणीतले सुमारे चाळीस हजार कामगारही संपात सहभागी झाले आहेत. यात इंटक, आयटक, H R S, C two या संघटनांचा समावेश आहे. कोळसा उद्योगातल्या आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी या संघटनांची मागणी आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन शहरातल्या चार हुतात्मा पुतळा इथं मोर्चा काढला. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना देण्यात आलं. औरंगाबादमध्येही कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. माजी मंत्री तसंच जळगाव घरकुल घोटाळ्यातील आरोपी सुरेश जैन यांना सर्वोच्च न्यायालयानं आज अखेर जामीन मंजूर केला. जळगावातल्या एकोणतीस कोटीच्या घरकुल घोटाळ्याप्रकरणी जैन हे दोन हजार बारा पासून कारागृहात होते. मात्र सर्वोच्च न्यायालयानं आज कुठल्याही अटी न घालता त्यांना जामीन मंजूर केला आहे. सुरेश जैन यांनी साडेचार वर्ष कारावास भोगला असून या प्रकरणातील जे साक्षीदार होते त्यांची तपासणी करूनच जैन यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. दूरदर्शनच्या कृषी दर्शन आणि आमची माती आमची माणसं या कार्यक्रमाच्या सल्लागार समितीची तिमाही बैठक आज पुण्यात सहकार आयुक्तांच्या कार्यालयात झाली. सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी, मुंबई दूरदर्शन केंद्राचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, पुणे दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम निर्माता प्रमोद चोपडे तसंच विविध क्षेत्रातले अधिकारी आणि प्रगतिशील शेतकरी, महिला शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक विक्रीसाठी प्रशिक्षण दिलं पाहिजे, शेतमाल प्रक्रिया उद्योग निर्माण झाले तर शेतकऱ्यांना फायदा होईल, शेतीविषयक छोटे छोटे कार्यक्रम प्रसारित झाले तर त्यांना चांगली लोकप्रियता लाभेल अशी मतं या बैठकीत व्यक्त करण्यात आली. राज्यात आज तान्हा पोळा साजरा करण्यात आला. नागपुरात तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत काढण्यात येते. मारबत हे वाईट शक्तीचं प्रतीक मानलं जातं. काळ्या मारबतीला नमस्कार करून साडे सारे बडगे आणि मारबती पुढे जातात आणि त्यानंतर शहरभर फिरणाऱ्या या मारबतीचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. अठराशे ऐंशी पासून ही परंपरा सुरू झाली आहे. भोसले घराण्यातली राणी बाकाबाई ही इंग्रजांना शरण गेली होती. तिचा निषेध करण्यासाठी काळी मारबत काढण्याची प्रथा सुरू झाली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.